नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज चालू आहे अजून soyabean काढा आपल्या घरचं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
बरं आहे का?
स्वयंपाक बी करीत नाही खायला. स्वयंपाकच करीत नाही. आवशीला स्वयंपाक नव्हता केला म्हणून चालू होतं. मग एखादी ताजं करून खायला काय होतं?
हातानेच करून खाते.
आलं का गेलं?
काय
आपण त्यांच्या राड्यात नाही, आपल्या इकडंच गणगोत बकळेन त्या बहिणी तर कुणाचं आपल्याला हे
संध्याकाळ सध्या भाकर खायला गेलो.
का म्हण?
अरे जातो चाललं ये बरं.
हां, एवढा काढतोस काय लगे? एवढा काढतोस? ह्याचा व्हिडिओ काढायचा मास्तर पण काही मनीच नाही.
अरे ते बुवा चालू होता, खांब्या टाकायचा आकडा ते हे चाललं काढायचा जमलं.
कोणाचा हात काढ? <laughs> अरे म्हण ना, आमची माय दुपकारी म्हण.
म्हणजे आमची माय दुपकाली.
मी नाही माही काय करत नाही, तो व्हिडिओ काढायचा आहे.
वरी साडेतीन आणि इथलं
काही बारवासा नाही.
ते उन्हानं लाल होतोय.
केस डोळ्यात केस आहे का? मग कापून काढ की खाला. डोळ्यात टोचायला मला कोणता टोच होतो मला दाखव.
घेतो उपटून.
अरे तमाखू टाकी, अरे तमाखू टाकी.
कोणता बघू दे बरं.
नगर राहू दे आता.
बुवाई करणारा पैसे जाणार ते सगळे.
ए, बसले का रे?
आडवा फाडवा असला तर बघतो.
जमला आता ह्याने पिंकर नेलेले आहे ते तिला काढायचे तिकडे जाऊन.
कामाचं करशील माझ्या खोळा
माय आमचं बी आज आतरलं तर बरोबर होईल, जोडाजोडी करून आतरलं.
कापसाला कुठं पिंकर असते होय? सरी वडी की बघ बघ.
पिंकलं चांगलं असतं.
पिंकलं ना गेवड्याला पिंकरच लागत होत तर बाबा.
कापसाला जोड आहे पिंकर.
शनी जोड आहे कापसाला. तिथून दत्ताच्या बी पिंकरच होत ना. दत्ताला पन्नास हजाराची soyabean झाली आणि एक अं, साठ हजाराचा गेवडा अर्ध्या एकर मध्ये.
अडतीस हजाराची.
हो.
एवढा झाला चौसष्ट हजाराचा.
हो, दत्त्याला आमच्या अर्ध्या एकर मध्ये. हा.
गेल्या वर्षी भाव होता घेवड्याला व.
गेवड्याला भाव होता ना गेल्या वर्षी.
चला म्हणा बायाली, चला, उशीर होईन पुन्हा,
चला बरं हिळो नाही तर इथं यो कुठं टाकली
उशीर होईन पुन्हा टाइम. ए चला ना म्हणा.
काय धोरण या
बाळा तिला हातात बाबा इथे टाकलं.
हा
हिळो कुठं टाकली टाकली आहे का खाली?
अरे कुठे रे ते तिकडे बायाला विचारा ना. नाही त्याच्या खाली नाही गेला. हा टाका राजबाबर काखरे.
अरे तीन बायाचे नऊ वाजता या सुट्टीवाडीचे धरा की.
कुठवर यायलेत आपले?
आपले पार यायले नाही, तीन बाया बस इकडे.
टाक ना मग त्यांच्या मापून टाक.
त्या मालकी नाही ते कोणती.
टाक या हलकं मापीत सगळे झाले का? त्या वायाला टाकले का?
ते आडवं काढू दे बरं बाबा, आडवं काढायचे पर्याय नाही.
आडवं काढायचं आधी.
हा.
आणि मागं जाऊन काल लई रडायली पारी बारीक रडायची. काय झालं? केस गेले नाही तिने.
काय गेलं? केस गेले?
कशाला गेले काय? ती पारी
काय का रोग झालाय का काय?
ते असली माहिती रडायली होती, केस गेले तेवढे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.